नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. तर राज्य मंत्रिमंडळ बैठकीत कर्मचाऱ्याच्या संदर्भात 5 धडाकेबाज मोठे निर्णय मंजूर. दिनांक 4 ऑक्टोबर 2024. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वपूर्ण कर्मचाऱ्यांसाठी शासन निर्णय मंत्रिमंडळाकडून निर्गमित. जाणून घ्या सविस्तर माहिती. ही ब्रेकिंग न्यूजचे शीर्षक असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. नमस्कार, पुन्हा एकदा मित्रांनो आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज कर्मचाऱ्यांसाठी आज बैठकीत मंत्रिमंडळात 5 महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित केले असून ते पगारवाढ, जुनी पेन्शन, ग्रॅज्युएटी, अनुकंपा आणि कोतवालच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण 5 निर्णय. त्याचबरोबर आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत सर्व समाजांसाठी 41 निर्णय निर्गमित केले आहेत. फक्त आपण शिक्षण क्षेत्रातील निर्णय पाहणार आहोत. सर्वात मोठे निर्णय समोर येत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, हे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठे निर्णय घेण्यात आले, ज्यामुळे कर्तव्य भत्त्यासह जुनी पेन्शन योजना, ग्रॅज्युएटी उपदान यासारखे शासन निर्णयचा समावेश आहे. तर काय आहे बातमी सविस्तर पहा. होमगार्ड कर्तव्य भत्ता. सर्वात प्रथम होमगार्ड यांच्या कर्तव्यात मोठी वाढ करण्यात आली आहे. सध्या होमगार्ड यांना 570 रुपये भत्ता मिळत होता, तो 1083 रुपये करण्यात आला. याशिवाय उपाय भत्ता म्हणून 200 रुपये वाढवण्यात आला आहे. याशिवाय कवायत भत्ता 180 रुपये करण्यात आला आहे. त्याचबरोबर भोजन भत्ता 2050 रुपये करण्यात आला आणि हाही शासनाने घेतलेला महत्त्वाचा निर्णय आहे. सर्वच भत्त्यात दुप्पट वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि विशेष म्हणजे विशेष शिक्षक पद निर्मितीस सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यात विशेष शिक्षकाची पदभरती करण्यास मान्यता देण्याचा निर्णय घेण्यात आला. आज मंत्रिमंडळात झालेल्या बैठकीत घेण्यात आला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची शासन निर्णय म्हणजे राज्यातील कुटुंब निवृत्ती कुटुंब निवृत्ती वेतनधारक व कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सेवा निवृत्ती उपदान, मृत्यू उपदान रक्कम वाढ करण्यात आली. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजे राज्यातील निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक सेवानिवृत्ती उपदान आणि मृत्यू उपदान यांची रक्कम 14 लाख रुपयावरून 20 लाख रुपये करण्यात आली आहे आणि शासन निर्णयही निर्गमित केला आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघालेल्या 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघालेल्या आणि 1 नोव्हेंबर 2005 नंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना, शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतला असून दिनांक 2 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयातील महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 अंतर्गत महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीचे अंशीकरण गुणिले 84 अशा प्रकारचं अंशीकरण मिळणार. सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीच्या अनुषंगाने सर्व नियमाच्या तरतुदी लागू करण्याचा एक वेळ पर्याय देण्यात आला आहे. कोतवाल मानधनात वाढ झाली आहे. ग्रामीण भागात मित्रांनो, विशेष करून सध्याच्या ठिकाणी कार्यरत असलेल्या कोतवालाच्या संदर्भात 10% वाढीचा निर्णय हा मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. विशेष म्हणजे अनुकंपा पद्धतीने कोतवाल यांच्या वारसांना नोकरी देण्याचा निर्णय घेण्यात आला. आजच्या झालेल्या मंत्रिमंडळ निवडणुकीत एकूण 41 निर्णय सर्व समाजासाठी सर्व ना उपयुक्त असे निर्णय मंजूर करण्यात आले आहे आणि आजच्या बैठकीत हा सर्वात मोठा मार्ग मोकळा झाला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.